नमस्कार मित्रांनो, AmolTathe या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे अ, मित्रांनो, आज आपण Google Adsense चा जो पिन आहे त्या संबंधित महत्त्वाची माहिती पाठ अ, बघणार असतो, तो कसा पाठवला जातो आणि आपल्याला कसा व्हेरीफाय करावा लागतो याबद्दल आपण माहिती बघणार असेल AmolTathe YouTube चॅनलवरती Google Adsense म्हणजे काय, Google ॲडसेन्सचा उपयोग काय होतो आणि Google Adsense कशा प्रकारे आपण अ, आपल्या payment साठी कसं आपण अ, आपण उपयोग करतो. तर आज आपण पाहणार आहोत की Google ॲडसेन्सचा जो पिन असतो तर त्या पिनविषयी सविस्तर माहिती बघणार. तर हा Google ॲडसेन्सचा जो पिन असतो कधी पाठवला जातो, जेव्हा आपल्या Google ॲडसेन्सचा जो खाता असतं त्या खात्यामध्ये अ, कमीत कमी दहा डॉलर ही रक दहा डॉलर ही रक्कम होते. दहा डॉलर्स म्हणजे सुमारे आठशे रुपये जेव्हा अ, त्यानुसार त्या कमा अ, ज्या कमाईची मर्यादा आपल्याला आठशे रुपयाच्या वर होते तेव्हा Google Adsense आपल्याला हा पिन पाठवतो. पिन पाठवल्यानंतर आपल्याला आपण हा आता आपण दुसरा पॉईंट बघू की हा पिन कुठे पाठवला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचं असं की जो आपला Google Adsense ॲडसेन्समध्ये दिलेले जो आपण ॲड्रेस असतो त्या ॲड्रेसवर आपला Google ॲडसेन्सचा पिन पाठवतो आणि हा पिन आपल्याला पोस्टाद्वारे आपल्या ॲड्रेसवर मिळत असतो. आता आपण आता तिसरा पॉईंट महत्त्वाचा बघू की आता आपल्याला पिन मिळवण्यासाठी किती वेळ लागतो. तर मित्रांनो, Google Adsense करून Google Adsense सांगते की हा पिन मिळण्यास सुमारे आपल्याला दोन ते चार आठवड्याचा कालावधी लागू शकतो. मित्रांनो, आपल्याला दोन किंवा चार आठवडे लागू शकतात आणि आणि आपल्याला आपण जर आपल्या भारतात कधी कधी अधिक वेळ लागू शकतो, म्हणजे आपल्यापर्यंत पिन पोचायला थोडा विलंबही होऊ शकतो. आता आपण सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघू की पिन कुठे टाकावा लागतो. तर मित्रांनो, जो आपले खात्या खाते असते त्याला आपण लॉग इन करून आपला ॲड्रेस व्हेरीफाय कर व्हेरीफाय कर करण्यास व्हेरीफाय ॲड्रेस या विभागात जाऊन विभागावा लागतो, म्हणजे आपला ॲड्रेस व्हेरीफाय होतो. आणि ॲड्रेस व्हेरिफिकेशन कंप्लीट झाल्यानंतर तर मग आपली प्रोसेस कंप्लीट होते. महत्त्वाचा म्हणजे सगळ्याला पडणारा सहजासहजी प्रश्न हा असतो की आपला जो पिन आहे तो पिन हरवला किंवा आपला पिन दोन किंवा चार आठवडे झाल्यानंतरही आपल्याला मिळालाच नाही, तर अशा अशा परिस्थितीत आपण काय केले पाहिजे. जर चार आठवड्यात पिन आला नाही तर तुम्ही आपण पुन्हा बी दोन किंवा चार आठवडे वेळ देऊनही आपला पिन आला नसेल तर ॲडसेन्स Google ॲडसेन्समध्ये जाऊन आपण नवीन पुन्हा पिन नवीन पिन आपण मागवू शकतो. पुन्हा पिन आपला पिन घेऊ शकतो. जर तीन आपण तिन्ही वेळा आपला अप्लाय करूनही आपला पिन आला नाही तर आपल्याला ऑनलाईन डॉ आपल्याला ऑनलाईन डॉक्युमेंट ही सबमिट करून पत्ता व्हेरीफाय आपण करू शकतो. एक ऑप्शन आहे मित्रांनो आपल्यासाठी, जर आपण तीन वेळा आपला पिन मागवला आणि आपला पिन आला नाही तर आपण आपले ऑनलाईन डॉक्युमेंट सबमिट करून आपण पिन व्हेरीफाय करू शकतो. पत्ता आपण व्हेरीफाय न केल्यास काय होते? तर मित्रांनो आपण हे बी पॉईंट बघू की आपला Google ॲडसेन्सचा पत्ता व्हेरीफाय न केल्यास काय होतं. तर जर आपण तुम आपल्याला दिलेल्या वेळेनुसार आपण व्हेरीफाय जर केला नाही तर आपल्याकडून तुमच्याकडून मिळणाऱ्या जाहिरातीचे पैसे आपल्याला होल्डवर जातात. आपले जे पैसे असतात ते होल्डवर जातात आणि तो आपल्याला जे जाहिराती आहेत त्या जाहिराती बंद होऊ शकतात. आता आपण महत्त्वाचा पॉईंट बघू मित्रांनो. काही आता आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण काही शेवटला महत्त्वाच्या टिप्स देणार आहोत, पिन मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. तर महत्त्वाचे महत्त्वाचा पहिला पॉईंट आहे की मित्रांनो, खात्री करा की तुमचा पत्ता बरोबर आहे ना, म्हणजे पर-, परिपूर्ण पत्ता द्या, तुमचा ॲड्रेस द्या, त्यानंतर पिनकोड द्या व्यवस्थित, म्हणजे तुमचा पिन हा तुम्हाला व्यवस्थित तुमच्या पोस्ट ऑफिस जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुमच्या ज्या तुमच्या पोस्ट ऑफिसवर तुमचा कुरिअर येत आहे त्या पोस्ट ऑफिसमध्ये आपण तुम्ही विचारणा करा. कधी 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 पिन तिथे अडकूनही राहू, विचारणा करू शकता. आणि, आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पिन वेळेत टाकून पत्ता व्हेरीफाय करणे आपल्याला वेळ दिलेला असतो, त्या वेळेत वेळेनुसारच आपल्याला आपलं पत्ता व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि यानंतर अन्यथा payment आपले थांबू शकतो मित्रांनो. आणि तुम्हाला जर पिन संबंधित काही Google ॲडसेन्सच्या पिन संबंधित जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.